डॉक्टर म्हणून असतात आता काय कर मी जर भेट असतो ना तर डॉक्टरला म्हणलं असतं इकडे आला चला इकडचा दहा पोचवा आणि मग कोणा गेलाय म्हणून माय बापा सगळ्यांना तोंड टाकले नंतर नऊ न झालं वाट बघ मी तिची बोलती काय ना कळती हिंदी वाट बघत तिची काय करते काय नाही का बाजार करते बटाटे घेऊन या ना ती कवा फोन कर खान्नाने मराठी चावला तुमच्या समोरात राय तयार पण तुम्हाला भेटत कधी या त्यांनी तेवढा घातले आता दुसरा डाव घातलाय आपल्या गोरगरीब मराठी आंदोलन केले त्या गोरगरीब कोरावर केशीस टाकायला सुरुवात केली રાસ્તા રોપ ગેલા સાકળી ઉપર ગેલી કોણે જે શીપ્યા લાવ્યા કઈ ગયા પૂછી દાખલ ખોટી મારે બાપા ત્યારે સૌ રાજકારી પાટી માલ આપણને ખોટે કોણે ભોગ્યા કોને આરક્ષર ઘેલાશિવાય त्या भूकाम काय लागले भेट येत का बघायला आपण जर नाही दिलं त्यांना आरक्षण दिल्याशिवाय पर्याय नाही तुम्हाला माझ्या या पवित्र देवस्थानाच्या ठिकाणी शब्द आहे मराठ्यांना ओढी सुद्धा आरक्षण दिल्याशिवाय येईल नाही मेल तर वाटत नाही त्यांच्या कोणात किती दम आहे आता बघायचा मला चांगलं आमचं चाललं होतं दोघांचं यांना गरज नाही ते यावले वाले चल म्हणून ते तर कोणकडे गेलाय का कोणकडे झमाला गेलाय का दिसान साधे चांगली का गेला कराय पण सांगतो तुला ओळख करू देत नाही मी बाजी कोणला आता या तिसरा कार्या सुरू करा आपल्या ते चिड मुंबईचे बोंडिक लावलेले कमूल काढतो बोर्ड काही कारण आम्हाला अधिकार नाही का आणि लोकशाही प्रमाणात लावू शकत नाही का बर त्या बोल नामा काही गेलंय का उद्या सकाळी अकरा वाजता कापा का, कापी का, करण्यात येणार आहे मग करता तुम्ही त्याच्या पहिले का दहशतवादी प्रशिक्षण घ्यायला लागता येतो त्याच्या काही पक्षाचं चिन्ह आहे का आता लागली का नाही काय रे तिकला मुलगा त्यात ना मला आले रा म्हणत बघा ते सध्या मला ते कडि काय काय करतो काय आता ते बोलणार काढायला चालू केली ते बोलणार पोलीस काढते मी काय अधिकाऱ्याला विचारलं ते का काढताय ते म्हणजे वरून आलेश आणि पोलिसांना काय दोन देऊन का होता ते वरूनच हे खरंच त्यांचा काय दोष नाही त्यांना काय दोष देऊ नका एका विचारलं बोल ना काढताय ते म्हणले वर नच मग जर वर्ष मी म्हणून कोणी वर गेलं त्यांना विचारलं काय कारण ते म्हणले पाटील वर मग आणखीन वर सकोल मी लोक तसं कमिशनरला फोन लावला म्हणलं साहेब ते घोरड कम करायला चालू आहे ते म्हणजे पाटील गोड म्हणजे होता वर्षा वर्षात घ्यायला पडतच ता नाही मी कारण मी यांच्या मागत लागलो पण कारण त्यांनी माझ्या मराठीला वर पंचतरांशी वर्ण केलं त्यामुळे यांचं परत फिरण्या करत आम्ही शिकलो तिथून आलेश मराठ्यांचा काही असत का खोटे मोठे दाखवता त्यांना गोतवा आता देवेंद्र फडणवीस साहेब सध्या खूप चांगल्या भूमिकेत काम करते ते भूमिकाच पार पडायचं ठरवलं जाईल नाही का ते आपल्या खेळ्यात असत बघा लेख जंगल ते पाचव्या दिवशी नाव घेते पाचवी बरोबर आहे तो पाचव्या दिवशी नाव घेते मग आपण आणतो आत्या त्या आत्या त्याची काना फुकी आणि त्याचं नाव घेते सध्या देवेंद्र फडणवीस साहेब आत्याच्या भूमिकेच्या पोलिसांच्या काना फुकी आणि मला आधीच काम कर मराठी पक्ष काय करायचं त्यांनी डाव लागला आतापर्यंत सगळ्या शेळ्यांच्या आम्ही काही आम्ही पाहिलेली हे काही वर्षी सगळ्यात जास्त मराठा विश्वास आरक्षणाबद्दल शिंदे साहेब होता देतील तेच देतील हे म्हणत होतो त्यांनी सुद्धा मर्यादा ठेवली त्यांनी सांगितलं देवेंद्र फडणवीस साहेब बोलले ते कबर मध्ये होता त्याला बोलले त्याला बोलले द्याना म्हणून आरक्षण आणि बोलू तुम्हाला आमचा हक्काच आहे ते त्यानं तुमच्या मची दृष्टीने थोडी द्या म्हणा देवेंद्र फडणवीस साहेब होऊन आरक्षण हेच मराठी तुम्हाला डोळ्यात घेऊन लागतील का सांगले जातात मराठी शिंदे साहेबांच्या जरा दिवशी मला टाकले गेलं जो लिमिट तोडतो त्याचा आम्ही करेक्ट कार्यक्रम करतो मला